नमस्कार मैत्रिणींनो, झाली सकाळ, रोजचीच सकाळ, नेहमीप्रमाणे सकाळ आणि हीच कामं. हीच कामं म्हणण्यापेक्षा पहा आता एवढं काय काय आलेलं आहे, हीटर आहे, गॅस गिझर आहे, पण आम्ही अजूनसुद्धा गॅसवरच पाणी गरम करतो आहे अजून पण. कारण हीटर जळून गेलं आणि जळून गेल्यानंतर लगेच एखादी गोष्ट लगेच आपल्याला मिळणार नाही आहे हे माहिती आहे, त्याच्यामुळे मी विषय पण घेत नाही, जेव्हा येईल तेव्हा येईल. आणि मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर ही नाश्त्याची तयारी. आता नाश्ता तर प्रत्येकाला लागतोच, प्रत्येकाने करायला पण पाहिजे. सकाळी व्यवस्थित नाश्ता झाला की मग 1:30-2 वाजेपर्यंत काही ताण नसतो असं मला तरी वाटतं. तोपर्यंत आपली कामं पण होत असतात, कामामध्ये भूक पण लागणार नाही आणि काहीच नाही. मग उलट हे खाल्लेलं जिरून जातं, काही ताण नाही त्याचा. आणि मग आज पहा नाश्त्याला काय केलं, मस्त पराठे केलेले होते. आणि आज ना मसाला थोडा वेगळा केला होता, इतर वेळेला वेगळा करते, ह्या वेळेला थोडासा वेगळा करून पाहिला. पण खरं सांगू, जो मी आधी करते म्हणजे जो मसाला मी रेग्युलर करते ना तर तो छान लागतो. हा मी कच्चाच टाकून पाहिला तर एवढा काही खास लागला नाही, मला तरी नाही जास्त आवडले. आणि जो मसाला आपण वाटण, जे हिरवं वाटण आहे ना, ते मस्त तेलात फ्राय करून मग बटाट्यांमध्ये टाकलं ना तर त्या बटाट्यांची चव मस्त लागते पराठ्यांची. तसं थोडा हा कच्चा असल्यामुळे ना याची चव वेगळी लागली. पण तरी एकदा करून पहा, कारण प्रत्येकाची म्हणजे आवड निवड वेगळी असते. कदाचित तुम्हाला हे आवडू पण शकता, नाही का. मग आता हे गरम गरम पराठे करायला घेतले. गरम पराठे करायला घेतले आणि तो बरोबर डाळ पण शिजायला टाकून दिलेली होती. आणि मस्त असे हे पराठे तयार झाले होते. आणि जसं मी तुम्हाला नेहमी म्हणते, सगळ्यात सगळ्यात जास्त सुख जे आहे ते गरम गरम जेवणातच आहे. म्हणून काही भेटलं नाही भेटलं ते रडत राहण्यापेक्षा जे गरम गरम जेवण मिळतंय त्याच्यातच आनंद मानूया. आणि मग बघा आमच्या इथे ना कधी ह्या इथे असं जास्त काही कोणी येत नाही. आणि आज मस्त ते असतात ना नंदी, ते घेऊन हे लोक आलेले होते. आणि ह्या एरियामध्ये असं जास्त काहीच नसतं की बाबा काहीतरी मिरवणूक आली आहे किंवा काहीतरी गर्दी आहे, असं कधी होत नाही. फक्त हे 2-3 लोक होते, नंदी होता आणि त्यांना पाहण्यासाठी सुद्धा मुलांची गर्दी होती, नाही का. कारण इथे तसं काही दिसत नाही ना जास्त, मग ते आम्हाला पण आवडतं पाहायला. आणि मुलं तर मस्त रस्त्यावर उभे राहून पाहत होते. आणि मग ते पाहून झाल्यानंतर आपली रोजचीच कामं, ही कामं कधी टळणार आहे का हो? डेली रुटीनचा भाग म्हणजे ही कामं. त्याच्यातून कधीतरी वेगळं काहीतरी घडलं तर ते वेगळी साईड, पण हे कामं कधी टळणार नाही आपले. आणि आज तर ना उशिरा कपडे धुतले, पण टेरेसवर धुवून घेतले, कारण टेरेसवर धुवायचं होतं. खूप दिवस झाले होते टेरेस धुतलं नव्हतं ना. खूप दिवस म्हणण्यापेक्षा 4-5 दिवस, खूप म्हणजे खूप असा आठवडा पण नाही बरं का. आणि मग त्याच्यानंतर ही जेवणाची तयारी.
आता बघा, जेवढं आपण याच्यामध्ये इतकं सोप्यामध्ये प्रवास करताना दिसतो, जसं सकाळपासून रात्रीपर्यंत जो प्रवास आपल्याला याच्यामध्ये करता येतो ना, कधी कधी असं वाटतं इतका झटकेपट प्रवास राहिला असता दिवसाचा तर, म्हणजे एकदम पटकन, एकदम पटकन नाश्ता, एकदम पटकन कपडे, नाही का? असं जर राहिलं असतं तर म्हणजे दिवस खूप छोटा राहिला असता मग तेव्हा, नाही का? त्याच्यापेक्षा जे आहे तेच बरं आहे. आणि मग जेवणाला पाच काय केलेलं होतं, डाळ भात आणि वांग्याचं भरीत. भरीत मला खूप काही जास्त आवडत नाही आणि डाळ भात असला आणि पोळी तर खूप होऊन जातं मला. पण तरी पण आज टेस्टिंगला घेऊन पाहू म्हणून थोडंसं असं भरीत घेतलं होतं की बाबा चल खाऊन तर पाहू. पण ते मी कसंही केलं ना मला जास्त आवडतच नाही. हां, दुसऱ्यांच्या हाताचं जर असेल ना तर ते असं थोडंसं माणूस अर्धी पोळी तरी खाईल, पण मी स्वतः बनवेल आणि मी खाईल ना ते पटतच नाही मला. कधी कधी मलाच नाही आवडत. मग कोणा दुसऱ्यांच्या हाताचं असेल ना तर ते खूप मस्त लागतं, नाही का? आणि मग दुपारची आमचे जेवणं झाले होते, हे वांग्याचं भरीत, डाळ भात सगळं तयार झालेलं होतं, पोळ्यासुद्धा झालेल्या होत्या. असं नाही की मी पोळ्या करत नाही, पोळ्यासुद्धा झालेल्या असतात, पण मी एखादीच खाते कारण मला भात खूप आवडतो, म्हणून सगळे भाताळी म्हणतात मला. भाताळी काय, भात आवडतो, खातोय आपण, नाही का? आणि मग हे थोडंसं भरीत मी घेतलं, पण खरं सांगू याच्यातलं सुद्धा मी भरीत ना परत मुलीला दिलं, चला जेवायला. जेवणं झाले आणि मग हे जे उरलेलं असतं, उरलेलं म्हणण्यापेक्षा की बाबा आमच्या घरामध्ये काही असं जेवण करा आणि मग आधी माणसासाठी काढून ठेवा असं काही नाही आहे. मग सगळं झाल्यानंतर भांडे रिकामे केले आणि हे ते आल्यानंतर जेवण घेतले. आणि मग जेवण झाल्यानंतर काय करायचं, मग थोडा वेळ आपणच आपलं आपलं मिरवणूक करायची, नाही का? इकडून तिकडे चक्कर मारायच्या, थोडंसं फिरणं पण होतं. आपण काही बाहेर जात नाही, मी तर नेहमी घरातच चक्कर मारते. आजपर्यंत मी मॉर्निंग वॉकला नाही आणि नाईट वॉकला नाही, कधीच कुठेच नाही गेलेली, कुठेच नाही. मॉर्निंग वॉक तर सोडा आणि नाईट वॉक बी सोडा, बस घरातच चक्कर मारा, एवढंच केलं आहे मी. मग घरात किती पण तास राहू दे, 1 तास, 1.5 तास, अर्धा तास, नाही का? आणि हे पा मस्त संध्याकाळच्या वेळेला याच्याबरोबर गप्पा मारत बसली. तिला सांगते घर झाड घर झाड, ते राहू दिलं आणि त्याच्याबरोबर मस्ती करत बसली. बस संध्याकाळची वेळ आणि मंदिर लावायचं राहिलं होतं, ते लावून घेतलं व्यवस्थित.
आणि मग ना माझी थोडी तब्येत खराब झाली. तब्येत म्हणण्यापेक्षा ना दाढ खूप दुखत होती. मग आम्ही गेलो दवाखान्यात. खूप रात्र झाली होती. तिकडून आलो, येता येता ब्रेड घेऊन आलो. म्हणजे होतं की बाबा घरामध्ये मी भाजी पोळी करेल असं होतं, पण मुलीला हे खायचं होतं की बाबा पराठ्याचं सामान उरलेलं.